आज गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यासाठी आपण मोदकाचा प्रसाद आपण गणपती बाप्पासाठी बनवणार आहोत. त्यासाठी आपण मोदक कसे बनवायचे ते पाहू. त्यासाठी आपण कणिक मीठ टाकून मळून घेतली आहे, पुरण बनवून घेतलं आहे. पुरणाचे मोदक गणपती बाप्पासाठी आपण प्रसाद म्हणून बनवत आहोत. मोदक बनवताना मोदक फुटले नाही पाहिजे, यासाठी आपण हे पूर्ण जे मोदक बनवताना हा जो पुरणमध्ये टाकला आहे आपण, हे बंद असं पूर्णपणे बंद करायचं. साईडनं पुरण बाहेर नाही निघालं पाहिजे, नाहीतर काय होतं, आपण मोदक तळताना पुरण तेलामध्ये बाहेर निघतं. 21 मोदक आपले तयार करून झाले आहेत. आपण आता हे मोदक तळून घेऊ. पण तळायसाठी गॅसवर तेल ठेवलं आहे गरम होण्यासाठी. आपलं तेल गरम झालं का पाहू आपण. आपलं तेल गरम झालं आहे. आपण आता हे मोदक त्याच्यामध्ये तळून घेऊ. चाळणीमध्ये टाकून त्याच्यामध्ये टाकून घेऊ. कमी गॅसवर आपण मोदक तळून घेऊ. आपल्या मोदकाचा कलर छान बदामी कलर झाला आहे.